आता आपण एका छान मुद्द्यावर बोललो, ते म्हणजे इन्सिक्युरिटी, की आपल्यापेक्षा कोणतरी पुढे जाईल. मला सांग दादा, आपल्यापेक्षा कोणतरी पुढे जाईल हा सेकंडरी पॉईंट, पण इतक्या तुझ्या करिअरच्या जर्नीमध्ये तुला कधी इन्सिक्युरिटी होती कुठल्या बाबतीमध्ये? काम मिळण्याची, चांगलं काम येण्याची, अशा काही इन्सिक्युरिटीज होत्या तुझ्या, ज्या एक वेळे पस प्रसंगी किंवा वयाच्या मच्युरिटीने, अनुभवातनं कमी झाल्या?
नाही, मला इन्सिक्युरिटी कधी नव्हती. मोस्टली ॲक्टर्सना इन्सिक्युरिटी असते ती मला असं वाटतं को ॲक्टर्सची जास्त असते. अं, म्हणजे माझ्यासमोर कोण आहे असं, तर त्याची एक इन्सिक्युरिटी ती मला कधीच नव्हती. कारण अं, मी कायम म्हणजे माझे गुरुस्थानी मी कायम मोहन जोशी आणि विक्रम गोखलेंनाच मानत आलेलो आहे. मी त्यांनाच फॉलो करतो असं मी अनेक ठिकाणी सुद्धा बोललेलो आहे आणि मला त्यात काही वाट, ही दोन माणसं अशी आहेत ना, तू बघशील तर यांनी यांनी यांची जागा कोरून ठेवली, मराठीतच नाही हिंदीतही. म्हणजे विक्रम काकाबद्दल सुद्धा मला इतकं भ असं म्हणजे भरून येतं कधी कधी, कसं या माणसाने केलं असेल. ब्लॅक अँड व्हाईटचा हिरो पासनं बच्चन साहेबांच्या समोर कमिशनर गायतोंडे म्हणून उभं राहायचं आणि तिथपासून Hum Dil De Chuke Sanam, Bhool Bhulaiyaa, म्हणजे यार म्हणलं हे ह्या ही ताकद लागते आणि ती त्याच्याकडे होती, प्रचंड ताकद होती अभिनयाची.
हो,
त्यामुळे ना यांच्यासारख्या माणसं, आणि he was he was that kind of person. हे दोघंही समोर कोण याचा नाही फरक पडत त्यांना, बास.
आपलं नाणं वाजलं पाहिजे,
आणि ते खणखणीत आहे हे त्यांनाच माहिती होतं.
माहिती होतं. Right right.
ते त्यांचं काम जितक्या इमानदारीत करायचे ना, त्यात त्यांना कधी, मला नाही वाटत त्यांच्या डोक्यात कधी हा विचार सुद्धा आला असेल की अच्छा समोर बच्चन साहेब आहेत का.
हम्म, हम्म.
पण मी हे त्यांच्याकडे बघून, जेव्हा आपण कोणाला तरी आयडॉल मानतो, गुरुस्थानी मानतो, तेव्हा त्या माणसाचे हे पण गुण मी लक्षात घेतो की काय, म्हणजे मी काय म्हणतो की कोणाकडनं शिकताना काय करायचं आणि काय करायचं नाही हे दोन्ही शिकलं पाहिजे.
हम्म, हम्म. करेक्ट.
त्यामुळे इन्सिक्युरिटी मला कधीच नाही.